रात्रीचे अकरा वाजता काय जोकरच बनवलं याले.
बाहेर गावी जाणार आहे.
तसंच जायला लागत होतं. रात्रीचे अकरा वाजले. काय
हम्म?
काय आहे?
लावून दे बाबा.
तर बघा, यांनी बोलवलेलं आहे. काय बोलवलं तर तंदुरी रोटी आहे वाटते. आणि सब्जी कशाची आहे रे बा, इथंच असं ना लिहून. पनीर हे बघा, अरे पनीर बटर मसाला आणि तंदुरी रोटी.
त्याच्यात काढायचं
हॅलो गायज, गुड मॉर्निंग. तर आज आज काय स्पेशल आहे? आज आहे नागपंचमी. पण आमची काही नागपंचमी सॉरी आमची काही नागपंचमी नाही आहे, कारण की माझे गुड डे झालेले आहे, त्याच्यामुळे काही पूजा वगैरे नाही होऊ शकत. तर आज खूप सॅड दिवस चालला आमचा वाला. तर मी आंघोळ वगैरे करून रेडी झालेली आहो. आणि यांनी बघा, हे पण तसेच आहे. आता मी नाही करू शकत ते यांनी ना करायला पाहिजे, पण
तर मी करतो ना आता लगेच.
आता करते. वा, कुठे ठेवणार आहे मग? गॅस नाही ना आपल्या घरी. गाडीचा हाल बघा कसा केला साईशने. तर गाईज बघा, आता हे दोघं बापलेक निघालेले आहे बाहेर. पा फिरायला आणला आता बाबाला एवढ्या पावसात न्यास लागते. आणि यानं काही काजळ नाही लावू दिलं. पा आज काय जोकरच बनवलं याले. <laughs> डोक्यावर टोपी द्यावा. आणि हे बघा गाय आणि वासरू. तर गाईज त्यांनी गेल्या आता काकूच्या घरी. आमच्या इकडं एक म्हणजे आम्ही जिथे पहिले राहत होतो, गायधनी काकू म्हणून आहे, त्यांच्या घरी गेल्या बाबूला घेऊन. तर त्यांच्या घरी हर सणाला नाही का एक भाजी बनवते वड्याची, म्हणजे मुंगाचे वडे राहते आणि त्याची भाजी बनवते. खूपच टेस्टी बनवते काकू.
तर मित्रांनो, आजपासून मी बाहेरगावी जाणार आहे. है ना प्राची? हा, कुठे जाणार आहे? आंघोळ केली का मी ना?
कुठे जा?
आंघोळ केली का?
नाही नाही
जेवलो का? पॅन्ट घातला काय?
घातला का तसंच जायला लागत होतं.
तर आता मी बाबूला घरी आणून सोडतो.
तर गाईज, आता आम्ही बाहेर बसलो आहे. पाणी आहे म्हणून आम्ही इथं बसलो. बघा, हा मस्त एन्जॉय करताय बाहेर. हा बाबू, बाबू माझ्या माझे बाबू एन्जॉय करतोय बाहेर. गलात गमत नाही याला. साऊ आणि मी एकटी साऊ आणि लाईन पण चालली आणि हे बॅटरीचा लाईट आहे म्हणून हा लपलप करत राहते नुसता. हा शाहू, आम्ही दोघंच जण आहे कोली, पप्पा चालले गेले हो. म्हणून हे बघा, बाहेर सगळं अंधार अंधार आहे. तर काहीच मी वैभवला फोन लावला होता, पण त्यांनी म्हणते वेळ लागते म्हणते. आणि बाबू पण बाहेर जायची जिद्द करत आहे नुसता. बाहेर घेऊन जात आहे मी त्याला, पण पाऊसच येऊन राहिला ना रे. तर आता त्यांनी आल्यावर घेऊन जाईन बाबूला. आणि बघा, ह्या लाईटातनी ब्लर ब्लर दिसत आहे. डबल आज मोमोज बोलवले यांनी ना पा. तर बघा, हा आता यांच्या मागं लागलाय. रात्री काही झोपू नाही देत यांना. तर काही हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.